हाय, मी विद्या ढोबळे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हाय, मी संस्कृत ढोबळे.
हॅलो, बोल तू. तू उभा राहा, उभा राहा ना तू जरा.
हाय.
हां,
हाय, मी संस्कृत ढोबळे.
संस्कृती आहे का? नाही, तू अमूल्य आहे ना येडी. हां बोल. हां
हाय, मी आंबा ढोबळे. यूट्यूब चॅनल करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, बरं ऐक ना, थांब ना 2 मिनटं, उभा राहा ना तू.
काय काय?
ठीक आहे, अगोदर हां ठीक आहे, बोल.
हाय, मी संस्कृती ढोबळे आहे. तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर आज तुम्ही विचार करत असाल की अमूल्य एवढी का खुश झालीये आणि अमूल्याचं एवढा कसं काय मेकअप झालाय. बोल संबोधी.
हाय, मी संबोधी ढोबळे. तुमचं यूट्यूब चॅनल स्वागत आहे. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हां, तर अमूल्य जरा उठून दाखव ना.
सरकार ना.
आज काय आहे, आमच्या अमूल्याचा आता बर्थडे येतोय, तर आम्ही तिला हा ड्रेस मागवलाय मीशोवरून.
किती भारी दिसते.
हा नवीन ड्रेस आहे तिचा आणि तिला आम्ही फक्त जस्ट म्हटलं की कसा दिसतोय बघूयात आपण, व्यवस्थित बसतोय वगैरे. तर बघा ती कशी अशी खुश झाली आहे. आणि दाखव कसं आहे, कसं आहे बघू, फिर गोल गोल. आवडला का तुला? आवडला, छान आहे. इकडे या चल. तर तुझ्या काय गळ्यात काय घातलंय?
मम्मीचे.
हो का, बरं
मम्मीचे.
माझं आहे.
ठीक आहे, चालेल.
अरे
माझं
शांत बस, इकडे ये ना. हां, तर आता काय करायचंय बघा, आम्ही काय झालं माहितीये का, तर अमूल्याला हा बर्थडेसाठी ड्रेस आणलाय, पण अमूल्य काय करते माहितीये का, तिला लगेच घालायचा असतो आणि लगेच तिला व्हिडिओ बनवायचा असतो.
बस पिल्ली.
त्याच्यासाठी अमूल्य एवढी सुंदर सुंदर नटून तयार आहे. आणि त्याच्याबरोबर काय झालं, आज आमच्या अमूल्याचा हा नेकलेस जो आहे ना, हा पण तिचा नवीनच आहे, नवीनच घातलाय. आणि जस्ट आम्ही काय केलं होतं, दोघी जणी संस्कृती आणि संबोधी स्कूलमध्येच होत्या आणि त्या येऊसपर्यंत अमूल्याला जरा पोट दुखत होतं. अमूल्याचं काय होत होतं, पोट दुखत होतं, तिला जरा थोडंसं इन्फेक्शन झालं होतं, म्हणून आम्ही डॉक्टरांकडे गेलो.
अगं मम्मीचं पुढं
डॉक्टरांकडे गेल्यानंतर मग तिने काय केलं, मला म्हटली आधी तू काय देणार आहे मला, कॅडबरी दे. मग म्हटलं ठीक आहे चालेल, मी तुला कॅडबरी देते, नाहीतर येणारच नव्हती. डॉक्टरांकडे जाण्यासाठी तिला वाटलं की इंजेक्शन देतील, म्हणून ती तयार नव्हती की जायला. मग तिला हा ड्रेस घातला, मग कसं तरी तिला मनवलं की आपण गार्डनला चाललोय, आपण डायनासोरच्या गार्डनला चाललोय, कॉकच्या गार्डनला चाललोय, असं करून तिला कन्व्हिन्स करून आम्ही रेडी केली तिला. आणि सुंदर अशी तिला काय वाटलं खरंच गार्डनला जायचंय, पण गार्डनला पण जाणार होतो, पण 8 वाजून गेले. 8 वाजता ते गार्डन बंद होतं, त्याच्यामुळे तो प्लॅन फसला.
मग आम्ही गेलो नेहरू नगरमध्ये डॉक्टरांकडे, जिकडे अमूल्याला दाखवायचं होतं. तर मग अमूल्याला आम्ही दाखवलं. मग तिथेच अमूल्याला एक सुंदर असे बेल्ट दिसले गाड्यावरती आणि सुंदर असे गाड्या दिसल्या आणि मग आणले.
आम्हाला बस.
पण डॉक्टरांनी तुला काय सांगितलं ग? भरपूर पाणी.
त्याचं.
हां, जर पाणी नाही पिलं तर काय होतं? लहान मुलांनी भरपूर पाणी प्यायचं आणि नाही पिलं तर मग पोट दुखतं.
नाही. नाही गाय पॅन पेन.
म्हणून मग आम्ही तिच्यासाठी डॉक्टरांकडे गेलो होतो. मग तिने बघा तिची शॉपिंग, तिचा खाऊ आता आम्ही तुम्हाला दाखवतो. तेव्हा अमूल्या कुठं आता खुश झाली आहे. आणि बघा कशाला सांगती म्हणून अशी मला करतीये. अजून तिने काय घेतले तुम्हाला दाखवतो. घे ग इकडं संबोधी, ते जरा बॅग घे इकडे. तिची औषधं तर खूपच झाली. डॉक्टरांकडे गेलो होतो, तिला युरिनरी इन्फेक्शन झालं होतं, तिला सारखं युरिन्सला प्रॉब्लेम होतोय म्हणून जरा घेऊन गेले होती. ते वेळीच बघितलेलं बरं असतं. लहान मुलांना कसं असतं, लवकरात लवकर जेवढं आपण पाहू तेवढं बरंच असतं. तर अमूल्याला काय आवडलं ते, तिची कुठे गेली ती
काय?
गाडी कुठे गेली? तर अमूल्यानी हा दिसतोय का केसाला लावलेला बेल्ट, दाखव का अमूल्या बेल्ट. हा बेल्ट तिने पहिल्यांदा घेतला, म्हटली हा बेल्ट मला घ्यायचा आहे.
आणला मी करीन.
ही तिची चॉईस आहे. हा तिने बेल्ट घेतला आणि सुंदर दिसतोय ना तिला.
सरक की तो.
आणि लगेच घातला. अगं इकडे पकड ग,
गाडी माझे.
इकडे पकड. हां, आणि तिने काय घेतली हे बघा, ही छोटीशी अशी धुम्म चाले धुम्म चाले अशी कार घेत, हे एक बाईक घेतली. ती म्हटली मला ही पाहिजे, मला ही पाहिजे, घ्यायची. किती छान आहे ना, क्यूट, मस्त पॅरट कलर. आणि मग एवढ्यावरती काही तिचं समाधान नाही झालं, तर मग तिला अजून काय पाहिजे होतं?
आमच्या इकडं आता कुरकुरे खा.
हां, आता बघा तुम्हाला दाखवतो आम्ही की तिने काय काय मागवले. हे काय आहे?
कुरकुर.
हे बघा, हे आहे केळीचे वेफर्स. काय आहे आता बघा अमूल्याने काय काय घेतलं.
केळीची वेफर.
कॅडबरी खाऊन झाली, आता दुसरं हे आहे बटाट्याचे वेफर्स. काय आहे अमूल्या?
बाबड्याची वेफर.
कशाचे आहेत?
बोवड्याचे वेपर्स.
बाबड्याची पेपर.
असं बसायचं असतं. आणि व्यवस्थित. हां, मग कशाचे वेफर्स आहेत?
बाबड्याची पेपर.
बटाट्याचे नाही ग अमूल्या, बटाटा, बटाट्याचे वेपर्स ते तिला खूप आवडतात.
आ टाटा.
दुसरं आहे याच्यामध्ये आहे शेंगदाण्याची चिक्की. काय आहे? चिक्की. ठीक आहे. आणि बघा आता अजून आहे, आता ह्याच्यामध्ये काय आहे? सुकी भेळ. आता ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. एवढं सगळं आम्हाला अमूल्याला खायला आल्यानंतर अमूल्याला बरं वाटलं. तिला वाटलं डॉक्टर आता इंजेक्शन देतील, ती घाबरत होती. म्हणजे इकडे कुठे आणलं मला तू. आणि हे जरा थोडेसे तिला असं चटपटीत चटपटीत खायला लागतं म्हणून हे आणले तसे रेडिश कलरचे डाळ, चण्याची डाळ आहे, मस्त भाजलेली आणि तळलेली सुद्धा, क्रुम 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 लागते. मग अमूल्याला खूप आवडते. तर चला, तर आता आपण काय करू, हे सगळं मी ताटामध्ये वाढून घेते आणि मग आम्ही खाण्याचा आनंद घेतो आणि तुम्ही पण जरा बघण्याचा आनंद घ्या. ठीक आहे. अमूल्या जरा इकडे हो, तू इकडे हो जरा 2 मिनटं, मी तुला बसवते नंतर ना. थांबा 1 मिनटं. ओके. बाकी काय? गाडी किती छान. कशाला बाय बाय? नाही बाय बाय. आता आम्ही तुम्हाला दाखवतो की आम्ही आता काय काय खाणार आहे. थोडंसं घेते मी काढून. आणि कुठे जाणार आहे अमूल्या? नाही जाणार कुठे. हो, आता आम्हाला सगळ्यांना हे खाऊ खायचं आहे सगळ्यांना मिळून. तर एवढे सगळे काही खाणार नाही, हे राहू दे, सकाळी खाऊयात ते जरा, म्हणजे सकाळी पौष्टिक. आणि हे हे ठेवते तोपर्यंत.
आता मग बसू दे.
ये मांडी माझी, ये.
नको.
ना ना.
आपण
तुला लय खायचं.
हां.
दादांना दिसतं मला.
असं बस. छान दिसतं बा.
जागा चमचे घेऊन ये ग Sambodhi, ओवी, चमचे घेऊन घ्या दोघी तिघींना भेळ खायला.
वा.
तर अशी आहे. अमूल्याने तर चालू पण केलं. अमूल्या तर आता काही कंट्रोलच नाही करू शकत. आता किती सुंदर एवढं खायला आणल्यानंतर कोण शांत बसेल नाही का? पण हे त्यांना मी खायला खरं तर तिला जरा डॉक्टरांकडे येत नव्हते म्हणून हे केलं आहे. अमूल्य सर जरा पलीकडे.
तर बघा आम्ही काय काय आणलंय आणि आता आम्ही हे खाणार आहे. आणि आमच्याबरोबर आता नक्कीच तुम्ही तर एवढे लांब आहात, तुम्ही जवळ असा तर तुम्हाला पण आम्ही खायला बोलवलं असतं. तर हे आमचे आणले स्पून. आता संबोधी तेवढ्या बाबतीत लय हुशार, पटकन असलं काही खायचं म्हणलं की संबोधीला लय आवडतं, सगळ्यांनाच आवडतं, इव्हन मला पण आवडतं. तर आता असं आम्ही आता हे खाण्याचा आनंद घेणार आहे. आणि तसंच आता हे खाल्ल्यानंतर मला नाही वाटत जेवायची काही इच्छा होईल, पण ठीक आहे, थोडंसं आता खाल्लं पण पाहिजे पोरींनी. आठवड्यातून एकदा एकदा असतं आमच्याकडे असं खायला. तर बघू शकता तुम्ही आमची
उलट दाखव का ते?
नाही होते, दिसतंय तुम्हाला? हे बघा, हे याच्यामध्ये हे ताट दिसतंय का? हे बघा, हे पण आणलंय भेळ. इथे आहे बटाट्याचे वेपर्स, हे आहेत केळीचे वेपर्स, हे आहे चण्याची डाळ, हे आहे शेंगदाण्याची चिक्की आणि ही आहे भेळ. तर बघा तुम्हाला कशी वाटतीये, मस्त वाटते का?
उलट करून दाखव.
हां, इथे दिसतंय तुम्हाला व्यवस्थित. आम्ही इथं असं. तर चला आता आम्ही घेतो खाण्याचा आनंद. कशी दिसते आमची Amulya birthday girl, birthday queen.
आमचा बर्थडे आहे, माझा बर्थडे आहे.
हां, त्याच्यामुळे अमूल्याचा परवाचा बड्डे अमूल्या.
परवा बर्थडे, माझा बर्थडे आहे.
म्हणून
आमचा परवाचा बर्थडे आहे इकडं. आता का तुम्ही पण या.
तुम्ही पण या म्हणा आणि माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट पण घेऊन या.
तुमचं बाया.
कारण अमूल्याला खूप गिफ्ट आवडतात. वाव, एक नंबर भेळ झाली. होय संबोधी, मला भेळ खूप आवडते.
माझी बॅग खूप आवडते.
अमूल्याला केळीचे वेपर्स म्हटले मला पाहिजेत. आणि आमचं नेहमीचं तिथं होलसेलचं दुकान आहे, तिथून ह्या सगळ्या गोष्टी खूप छान मिळतात. है की नाही? बोल ना संबोधी.
बोल ना, आज बोल बस की.
बघा,
आम्हाला कशी दिसते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि 30 तारखेला आम्हाला बर्थडे आहे आणि
आणि ज्यांना यायचं आहे त्यांनी येऊ शकतात बड्डेला, फक्त आम्हाला फोन करा.
आम्ही तुम्हाला लोकेशन पाठवतो.
अमूल्या छान लागते का? भेळ बघ कशी लागते.
माझ्या
आहे खा.
चांगलं नाही. नाही.
कधी पण आहे.
हो. ए ओवी, जरा भेळ काढायला हे घेऊन ये,
काय
डिश घेऊन ये,
आ
डिश.
आता उद्या एक्झाम पण आहे.
काय आहे?
एक्झाम.
एक्झाम काय आहे?
चाचणी. चाचणी.
चाचणी म्हणतात त्याला, टाचणी का
चाचणी. चाचणी.
चाचणी एक्झाम आहे का? कुठला पेपर आहे?
मराठी.
हा मुलाला क्लास आहे.
हो का? एक डिश पण घेऊन ये.
हा आपला.
कसं चाललंय आमचं खायचं बघितलं का? सगळ्यांना असलं चटपटीत खायला पाहिजेच पाहिजे, त्याच्याशिवाय काय मज्जाच नाही. त्यामुळं अमूल्याला काय झालं, डॉक्टरांनी सांगितलं गोड खाऊ नका, परत
आता बरं झालं. आता बरं झालं तू.
आता ठेवू का तिकडं?
गोड खाऊ नका असं सांगितलंय अमूल्याला. खूप पाणी प्यायला सांगितलंय आणि सांगितलंय की तर
हा. तिकडं ठेव. कोणाला आहे? ठेवू.
आता तिला मेडिसिन पण दिले डॉक्टरांनी लिहून.
ठेवती बघत ते.
तिचे एवढे
अंटीला.
एवढे मेडिसिन पण आणले तिचे. हे बघा.
माझी किती काय
सांग की जरा त्यांना, बोल ना कसं तू आगाऊपणा करते. हे पण दिली आहे बॉटल्स.
हा.
हे सगळे आता तिला औषधं आजपासून लगेच पाजायला चालू करा.
कशाच आहे? आईस्क्रीमच आहे.
आईस्क्रीम.
मग तर आम्हाला
हो तिकडं.
मग तर
इकडून बस संस्कृती, इकडून बस.
आता बाय पुढे खायचं.
हो समोर.
भेळ खायची. खा आता. अमूल्य भेळ खायला लागले. हा बरी जरा इकडे सरळ खाऊ दे, सगळे मिळून खाऊ.
अरे पण खाऊ.
छान आहे ना? आवडले का तुला? किती मस्त बनवले ना त्यांनी. मस्त बनवले.
ह्या दोघी घरी होत्या आणि आम्हीच गेलो होतो फक्त दोघी, कारण एवढ्या सगळ्यांना त्या स्कूलमध्ये होत्या, त्यामुळे त्यांना काही घेता नाही आलं. आणि आम्ही पण आलो. आणि वरून हे गाडी पण पाहिजे, अशी गाडी बिंग धुम मचाले धुम मचाले धुम मचाले धुम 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 धुम.
आई बिंग नाही जाते सीताला असं असं त्याच्यामध्ये
त्यांना दाखव की छान आहे, मला गाडी आवडली, सांग की.
छान आम्ही गाड्यावर दिसणार आता
मी लगेच घ्यायला लावली आत्याला.
ह्याला त्याला लावली
आणि तिथं बसल्या बसल्या काय खाल्ली? कॅडबरी.
चार.
तुम्हाला आवडते का?
ना
त्यांना विचार की तुम्हाला आवडते का?
आवडते. आणि आता आम्ही घरी बसलो.
जरा इथे येतो. एक नंबर भेळ झाली. हे इथं बघ गेला.
भेळमध्ये कैरी,
त्याच्यामध्ये काय काय टाकलंय? कैरी टाकली आहे, चिंचेचं गोड पाणी टाकलंय, शेंगदाणे, परत खूपच छान आहे. आता काय ते शब्दात नाही सांगू शकत.
टोमॅटो, कांदा,
टोमॅटो पण टाका. असं आपण घरी बनवली तर अशी भेळ होत नाही खरंच. म्हणजे म्हणून मला बाहेरचीच भेळ आवडते.
आम्हा
आमच्या अमूल्याला तर खूपच आवडते, होय की नाही? अमूल्यासाठी असं करावं लागतं, मग तेव्हा त्या डॉक्टरकडे येतात.
आता शेंगदाणे कुठे?
संपलं असं. आता एवढं खाल्ल्यानंतर थोडी ना भूक लागणार आहे. होय. अमूल्या बोल ना त्यांच्याशी.
आता माझा रुमाल तू घेतलाय, माझा रुमाल शोधत तुला.
नाही अगं, आत्ता रुमाल हिच्यासाठी घेतला होता, माझा नाही हा रुमाल, मी नव्हता घेतला. जेवायचं पण आहे ग.
सगळं
ठीक आहे, चालेल. आम्ही आपल्या खाण्यात मग्न आहे, तुम्ही आपल्या तुमच्या तोंडाला बघून पाणी सुटायचं. आम्ही आता बंद करतो. आणि आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला तुम्हाला? सांग. लाईक.
आमचा कसं सरकार कम पॅकल. Bye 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 bye
आमचा video कसा वाटला तो नक्की सांगा, शेअर करा, कमेंट करा आणि subscribe करा.
bye bye bye.
bye.
ए बाय बाय
बघा आमची छोटी अमूल्य.
बाय
आले, संपत आले आमचं पण.
bye
Okay, bye, good night.
bye, good night.